अपूर्ण E I A अहवाल व तांत्रिक अडचणींमुळे J S W बंदराची जनसुनावणी रद्द करावी, स्थानिकांचा जिल्हाधिकाऱ्यांना तीव्र आग्रह. सातपाटी मुरबे परिसरातील नागरिकांनी जे एस डब्ल्यूच्या प्रस्तावित बंदराविरोधात पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आहे. प्रस्तावित जनसुनावणीदरम्यान अनेक तांत्रिक अडचणी तसेच पर्यावरणीय परिणाम मूल्यांकन E I A अहवाल हा अपूर्ण आणि त्रुटीपूर्ण असल्याचे स्पष्ट झाल्याने ही जनसुनावणी तत्काळ रद्द करावी, अशी स्थानिकांची ठाम मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर बंदरामुळे होणारे समुद्रकिनारी प्रदूषण, मासेमारी व्यवसायावर होणारे संकट, जैवविविधतेचा नाश आणि पाणथळ प्रदेशाचे कायमचे नुकसान याबाबत गंभीर चिंता व्यक्त केली. तसेच लोकांच्या मतांना आणि आक्षेपांना योग्य प्रकारे संधी दिली जात नसल्याचा आरोप करत जनसुनावणी ही केवळ औपचारिकता म्हणून घेतली जात असल्याचे स्थानिकांनी स्पष्ट केले. पर्यावरण आणि उपजीविकेच्या रक्षणासाठी संघर्षाची भूमिका घेण्याचा इशारा देत ग्रामस्थांनी स्पष्ट केले की अशा अपूर्ण आणि तांत्रिकदृष्ट्या त्रुटीपूर्ण अहवालावर जनसुनावणी घेणे म्हणजे लोकांची दिशाभूल करणे आहे. त्यामुळे ही जनसुनावणी रद्द करून नव्याने पारदर्शक पद्धतीने प्रक्रिया राबवावी, अशी एकमुखी मागणी नागरिकांनी केली आहे. वार्ताहर शुभम पाटीलच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
सुनावणी चालू आहे, त्याच मंत्र्यांकडे महाराष्ट्राचा गृह विभाग सुद्धा आहे. मग त्यांना कळायला पाहिजे होतं की जर तुम्ही कायदेशीर सूचनांचं पालन केलं नाही तर याच मुद्द्यावर कोणत्याही न्यायालयामध्ये आम्ही हा प्रकल्प बेकायदेशीर ठरवू शकतो. अनेक मुद्दे आहेत. तुम्ही आधी बोललात की जर जनसुनावणी आता चालू राहिली तर एका वक्त्याला एकदाच माईक मिळणार. मॅडम, मी फक्त माझ्या ग्रामस्थांना ओपनिंग करून देण्यासाठी माईक मागितला होता. मी आता इकडे कोणत्याही प्रकारे बोलण्यासाठी नाही मागितला. जर परत एकदा शब्द ऐका, जर आज जनसुनावणी पार पडली तर पुन्हा मी बोलणार आहे. पण मुळात माझ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे की जनसुनावणी बेकायदेशीर आहे आणि त्यामुळे ही जनसुनावणी पार पाडू नये. मॅडम, एक मिनिट, बेल वाजवलीत, मी तुम्हाला एक सूचना देऊ शकतो की मी जो बोलतोय तो एका राजकीय पक्षाचा नेता श्री दीपक राऊत. दुसरी गोष्ट, आता तुम्ही जर शासनाच्या आदेशांचं पालन करताय आणि तुम्ही एक I P S अधिकारी आहात तर मला तुम्हाला सांगायला नको की हे शासन पूर्वी नव्हतं, दोन हजार बाराला वेगळं शासन होतं आणि त्यानंतर आम्ही यशस्वी झालो याच जिंदालला अकरा वर्ष रखडवण्यात. तर मॅडम, आज जनसुनावणीनंतर तुम्ही आमच्या हरकतीचा काही अहवाल करा, काही द्या, आम्ही जर तुम्हाला चार वर्ष थांबवू शकलो तर येणाऱ्या सरकारचं आश्वासन आहे. मी ज्यांचं प्रतिनिधी म्हणून बोलतोय तर मॅडम तुम्ही आमच्या शब्दाला थोडी किंमत द्यायला हवी, कारण माझा वैयक्तिक अनुभव हा आहे की मी सगळ्या कायमस्वरूपी लक्षात ठेवतो. एक.